रामराम मित्रांनो, आपल्याला 20 20 0 13चा आपल्या सोयाबीन पिकाला वापर करायचा नाही, ते का आपण सगळं जाणून घेऊत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाला त्याच्यामुळे पोटॅश बिलकुलही मिळत नाही आणि आपल्या सोयाबीन पिकाला फॉस्फरसची फार आवश्यकता असते आणि याच्यात फॉस्फरससुद्धा कमी आहे आणि आपल्या सोयाबीन पिकाला जास्त प्रमाणात नत्राची गरज नसते, तर याच्यात नत्रसुद्धा जास्त आहे मित्रांनो. तर एकदम योग्य असं कोणतं खत आपल्याला वापरायचं आहे की त्याच्यात फॉस्फरस जास्त आहे, पोटॅश पण आहे आणि नत्राचं प्रमाण कमी आहे. तर मित्रांनो, त्या खताचं नाव आहे 14 35 14. तर मित्रांनो, याची सर्व माहिती जाणून घेऊयात आपण. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो सबस्क्राईब केल्याबद्दल. तर याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे आणि फॉस्फरस प्रमाण जास्त आहे आणि याच्यात पोटॅशसुद्धा आहे. या दोन्ही गोष्टीची आपल्या सोयाबीन पिकाला फार आवश्यकता असते मित्रांनो. याच्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाच्या झाडाची चांगली वाढ होते आणि सर्व काही आपल्या झाडाला आरोग्यदायक असते. तर याच्यामध्ये फक्त आपल्या पिकाला सरफल भेटत नाही मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला बेनसल्फ नावाची एक बॅग आपण वापरू शकतो मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.